नाशिवंत तुझ्या देहाचा नाही भरोसा, आणि कुठला काळ येतो कसा, ऐक भल्या माणसा. संताच्या संगती मनोमार्ग गती, आकळावे श्रीपती येणो पंते. जित भाव तित देव, जित नाही भाव तित कसा राहील देव. आदिनाथ गुरु महाराज सकळ सिद्धाचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा. आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा. मच्छिंद्रानी बोध गोरक्षाशी केला, गोरक्षानी महाराज गहिनी वळविला. गहिनी प्रसाद निवृत्ती दातार, ज्ञानेश्वराशी सार शोधविला. आदिनाथ गुरु सकळ सिद्धाचा, मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य मच्छिंद्र तयाचा. आले नवनाथ महाराज भक्तीच्या पायी, दिला नाथानी आशीर्वाद बेटा सरणार नाही. घेना करुणी जीवनातू नाथ सेवा काही, पुन्हा रूपी माणसाला बाळा हा जन्म नाही. आले नाथ योगी भक्तीच्या पायी, दिला नाथानी प्रसाद बेटा सरणार नाही. पहिले अवतार योगी मच्छिंद्रनाथ, रक्षापासून झाले गोरक्षनाथ. अग्निहोमातून प्रगट झाले जालिंद्रनाथ, हाती कर्णाशी महाराज कानिफनाथ. आदिनाथ.